नमस्कार गुरुजनांनो, माझे नाव शौर्य RAHUL LONDHE आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघुटेश्वर या आदर्श शाळेत शिकतो. मला दुसरीला शिकवण्यासाठी आदरणीय कचरे मॅडम आहेत. मी वक्तृत्व स्पर्धेत किलबिल गटात असून माझा स्पर्धेचा विषय माझा वाढदिवसाचा आहे. जगातील प्रत्येक व्यक्तीला त्याचा जन्मदिवस हा अतिशय प्रिय असतो. मलाही माझा वाढदिवस खूप आवडतो. माझा वाढदिवस दरवर्षी 5 एप्रिलला येतो. त्या दिवशी मी खूप धमाल करतो. वाढदिवसाच्या दिवशी माझे खूप लाड होतात. मी सकाळी लवकर उठतो, अंघोळ करतो, नवीन कपडे घालतो.
ॲक्शन.
मंदिरामध्ये जातो, तेथे देवदर्शन करतो, देवाला प्रार्थना करतो की मला व माझ्या सर्व मित्रांना अभ्यासाची चांगली बुद्धी दे. वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्या आई वडिलांचे व आजी आजोबांचे देवदर्शन घेतो. ते मला
भरपूर अभ्यास कर.
भरपूर अभ्यास कर असा आशीर्वाद देतात. नंतर मी आमच्या आदर्श शाळेत जातो. शाळेमध्ये परिपाठामध्ये शिक्षक व मित्र विद्यार्थी मला टाळ्या वाजवून शुभेच्छा देतात. वाढदिवस गीत गाऊन
संत तुकाराम.
संत तुकाराम अभंगातून म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती. या अभंगानुसार माझ्या वडिलांनी ठरवले की वाढदिवसानिमित्त शाळेला वडाच्या झाडाचे रोपटे देऊ. त्यानुसार झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश दिला व आमच्या घरी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आमच्या घरी नातेवाईक आले होते. माझे सर्व मित्रमैत्रिणी आले होते. घर आनंदाने भरून गेले होते. माझ्या वडिलांनी मला कुंडीत रोप लावायला सांगितले. सगळ्यांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा दिल्या.
आले आईने सर्वांना फराळे दिले.
आईने ताईने.
आलेल्या सर्व मित्रांना
पुस्तके.
गोष्टीची पुस्तके भेट म्हणून दिली. माझा वाढदिवस आनंदात, खूप आनंदात झाला.
केक.
केक कापल्यानंतर संकल्प केला की
वाढदिवसाच्या दिवशी. वाढदिवसाच्या दिवशी.
वाढदिवसाच्या दिवशी केक कापल्यानंतर
मित्रांकडून.
मित्रांकडून भेटवस्तू घेणार नाही.
तर प्रत्येक मित्राला
तर प्रत्येक मित्राला एक झाड लावा असे सांगणार. मी घरी शाळेत व घरी मी झाड लावणार.
व मित्रांना गोष्टीचे पुस्तक.
व मित्रांना गोष्टीची पुस्तके देणार.
व वाढदिवस.